बोलते, भोले बाबा, हे देव लोक तरी बघा ना किती स्वार्थी आहे. विष निघालं तर ते विष पिण्यासाठी तुम्हाला बोलवतात. तेव्हा भोले बाबा म्हणतात, अगं पार्वती, तसं नाही. जो सुखामध्ये सहभागी होतो त्याचं नाव आहे जीव आणि जो दुःखामध्ये सहभागी होतो त्याचं नाव आहे म्हणे शिव. हा. भोले बाबाने हलाहल विषाचा प्याला पिला आणि ते हलाहल विष या कंठामध्ये साठवून ठेवलं आणि त्या विषामुळे भोलेनाथांचा गळा निळसर पडलेला आहे. आणि म्हणून भोले बाबांना दुसरं नाव पडलं, बोली नीलकंठ भगवान की. नीलकंठ नाव. नंतर त्या समुद्र मंथनातून चौदा रत्न निघाली महाराज. किती? चौदा रत्न. एका श्लोकामध्ये वर्णन केलेलं आहे, लक्ष्मी कौस्तुभ पारिजातक सुरा धन्वंतरीश्चंद्रमा गावका मधुदा सुरेश्वर गज देवादिरंभांगणः. या श्लोकामध्ये चौदा ही रत्नाचं वर्णन आलेलं आहे. लक्ष्मी कौस्तुभ पारिजातक सुरा, हा पारिजातकाचं झाड, लक्ष्मी, हे सर्व समुद्र मंथनातून निघालेले. शेवटी निघालं अमृताचा घडा आणि ते अमृताचा घडा दुर्भाग्यानं दैत्य लोकांच्या हातामध्ये सापडलं. अरे हे दैत्य लोक आधीच उन्मत्त झालेले, पुन्हा अमृताचा घडा यांच्या हातामध्ये सापडला, आता कसं करावं? तेव्हा सगळे देव लोक नारायणाला शरण जातात आणि नारायण भगवान जी, विष्णू भगवान जी एका सुंदर स्त्रीचं रूप धारण करतात, म्हणजे मोहिनी रूप धारण केलेलं आहे. आता आपण काय सुंदर दिसणार, तेवढे भगवंत सुंदर दिसायला लागलेले आहे. एवढे सुंदर दिसतात की जो कोणी बघेल तो मोहित होऊन जाईल. आणि अशा प्रकारे भगवान नटून थटून ज्या ठिकाणी मंथन चालू होतं त्या ठिकाणी आलेले आहे. दैत्य लोक भगवंताकडे पाहतात आणि म्हणतात, अरे बाप रे, काय म्हणे सुंदर स्त्री आहे, हा एवढी सुंदर स्त्री तर आमच्या आयुष्यात म्हणे आम्ही पाहिली नाही. आणि दैत्य लोकांचं मन विचलित झालेलं आहे. हा क्या सुंदर सिंगार सुहाना लगता है.
आ, क्या सुंदर सिंगार सुहाना लगता है, दैत्यों का तो दिल दीवाना होता है. क्या सुंदर सिंगार सुहाना लगता है, दैत्यों का तो दिल दीवाना होता है.
सुंदर श्रृंगार लगता है, क्या सुंदर श्रृंगार लगता है, दीवाना लगता है, दैत्यों का दिल दीवाना लगता है।
ज्यादा मत देखो नजर लग जाएगी. भगवान म्हणायला लागले, अरे ज्यादा मत देखो, आ ज्यादा मत देखो नजर लग जाएगी.
ज्यादा मत देखो नजर लग जाएगी.
आ ये कीर्तन की रात दोबारा आएगी, ये कीर्तन की रात दोबारा आएगी. ओ क्या सुंदर श्रृंगार सुहाना लगता है, दैत्यों का तो दिल दीवाना होता है.
क्या सुंदर श्रृंगार लगता है, क्या सुंदर श्रृंगार लगता है, दैत्यों का दिल दीवाना लगता है,
तो दिल दीवाना होता है, दैत्यों का तो.
दैत्यों का दिल दीवाना लगता है.
हाँ, क्या सुंदर श्रृंगार सुहाना लगता है, दैत्यों का तो दिल दीवाना होता है. अरे वा वा वा, काय सुंदर आहे म्हणे स्त्री. हा, हे सगळे दैत्य गेले पुन्हा.